युवा पिढीला असं वाटायला लागलं की आपणही राजकारणात यायला हवं, याकडे कशा दृष्टिकोनातून बघता आपण?
मी असं म्हणेन की युवा पिढीने राजकारणात आलंच पाहिजे. आणि एक आपल्याला हे माहिती आहे लोकशाहीचं तत्व की लोकशाहीमध्ये पार्टिसिपेशन महत्वाचं आहे. तुम्ही ज्यांना निवडून देता तीच गव्हर्नमेंट तुम्ही डिझर्व करता. तुम्ही जर प्रक्रियेत नसलात, फक्त बोटं दाखवत असलात तर तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही आहे. आणि म्हणून ज्याला बदल घडवायचा आहे त्यांनी त्या बदलाचा भाग झाला पाहिजे.
बरोबर.
मी असं म्हणेन की तरुण पिढीचे काही ॲस्पिरेशन्स आहेत, हे ॲस्पिरेशन्स जर आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण करायचे असतील तर त्यांनाही राजकीय क्षेत्रात यावं लागेल. फक्त येत असताना मी एकच संदेश या ठिकाणी देऊ इच्छितो, राजकारणात यायचं असेल तर राजकारण मिशन म्हणून या, हे प्रोफेशन नाही आहे. This is not a profession. हा तुमचा धंदा नाही होऊ शकत, धंदा तुमचा वेगळा करा.
वा वा वा.
राजकारणामध्ये मिशन म्हणून या, मिशन म्हणून आलात यशस्वी देखील व्हाल आणि सकारात्मक बदल देखील करू शकता.